बादशहाची खाजगीत भेट घेऊन काही धर्मांध मुसलमान सरदार त्याला म्हणाले, खाविंद, वास्तविक आम्ही जुने आणि त्यातून तुमच्या धर्माचे. असे असता आमच्या बऱ्याच मागाहून आलेला व धर्माने हिंदू असलेल्या बिरबलाला तुम्ही अगदी आपल्या गळ्यातला ताईत बनविले आहे. बादशहा म्हणाला, भाई हो, गुणवंताची जात वा धर्म पाहायचा नसतो, त्याचे फक्त गुणच तेवढे बघायचे असतात. बादशहा याप्रमाणे बोलतो न बोलतो तोच बिरबल तिथे आला. त्याला पाहून बादशहाने सर्वांनाच उद्देशून प्रश्न केला, जमिनीत कुठे कुठे बीज पडलं आहे ते न शोधता हुडकून काढण्याचा मार्ग तुमच्यापैकी कोणी सांगू शकेल का? बादशहाच्या या प्रश्नाला त्या सरदारांपैकी कुणीच उत्तर देऊ शकेना. अखेर बादशहाने तू रे बिरबल अशा अर्थी त्याच्याकडे पाहिले असता त्याने उत्तर दिले, खाविंद, ज्या जमिनीतल्या बीजाचा प्रत्यक्ष शोध न घेता शोध घ्यायचा असेल त्या जमिनीवर 4-8 दिवस सकाळ संध्याकाळ पाणी शिंपडावे. असे केल्याने त्या भूमीतून जी रोपे वर येतील त्याच्या मुळाशी बीजे आहेत असे समजावे. याप्रमाणे उत्तर देऊन व बादशहाशी ज्या कामासंदर्भात बोलायचे होते ते बोलून बिरबल निघून गेल्यावर बादशहा त्या सरदारांना म्हणाला, उगाच गुणीजनांवर जळत राहण्यापेक्षा आपण गुणी व्हावे व मानाने स्थान मिळवावे.